अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं आता राज्याचा जिल्हावाईज दौरा हा कार्यक्रम सुरू आहे. या दौऱ्याचा मुख्य उद्देश की माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी जुलै दोन हजार तेवीसला जो काही निर्णय घेतला की सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय केला आणि महायुतीत आम्ही आमचा पक्षही सहभागी झाला. सहभागी झाल्यानंतर दीड वर्षाच्या कालावधीत आमची संघटना नव्यानं बांधण्यात आली, अल्पसंख्याक संघटनाही नव्यानं बांधण्यात आली. आणि अशा वेळेला दीड वर्ष पूर्ण झाल्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांनी किती भाग घेतला पक्ष संघटनेत, पक्षासाठी काय काय काम केलं याचा आढावा घेणं आणि आता काही वेळेला थोडी खांदेबदली करावी लागत असतात संघटनेत, की काम करणाऱ्या लोकांना थोडं स्कोप देऊन त्यांना थोडंसं चाल द्यायची आणि जे लोक सायलेंट आहेत किंवा अपेक्षेप्रमाणे काम करत नाहीत त्या लोकांना थांबून नवीन जे काही लोक आमच्यावर आले त्या लोकांना संधी द्यायची, असा थोडासा विषय आमच्या या दौऱ्यात आहे. आणि त्याचबरोबर या दीड वर्षाच्या कालावधीत पक्षाने आणि विशेषतः आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी अल्पसंख्याक समाजासाठी जे जे काही केलं आहे ते सर्व लोकांच्या पुढं मांडणं, कार्यकर्त्यांच्या पुढं मांडणं, कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करणं, जेणेकरून कार्यकर्ते खाली समाजात जाऊन त्या ठिकाणी त्याचा प्रचार आणि प्रसार करतील, हा यामागचा उद्देश आहे. आज मला आनंद आहे की कालपासून दौरा सुरू झाला आहे आणि जिथे जिथे जातो आहे तिथं अल्पसंख्याक समाजातून चांगला प्रतिसाद आमच्या पक्षाला, आमच्या नेत्याच्या मार्गदर्शनाला, त्या ठिकाणी नेतृत्वाला चांगली संधी मिळते. लोकांचं आकर्षण आहे आमच्याकडं, पक्षाकडं. त्यानुसार नवीन पक्षप्रवेशाचे सुद्धा आज मला बरेच लोक भेटले की आम्हाला पक्षप्रवेश करायचा आहे आणि म्हणून त्यांनाही मी या पुढच्या काळात तारीख देतोय, वेळ देतोय आणि त्यांचीही पक्षप्रवेश करून घेतोय आणि नवीन पक्षप्रवेश करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी संघटनेत कामाची संधी देतो. आज विशेषतः महाराष्ट्रात एक सहा पक्ष प्र प्रमुख पक्ष आहेत, तीन जण सत्तेत आहेत, तीन जण विरोधी पक्ष म्हणून आहेत. पण या सर्व पक्षांच्याकडे नजर घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अल्पसंख्याकांच्यासाठी म्हणून एक वेगळा व्यापक दृष्टिकोन केवळ आणि केवळ आमच्या पक्षाकडे आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादांच्याकडे आहे. अजितदादांनी या अल्पसंख्याक समाजासाठी या दीड वर्षाच्या काळात मौलाना आझादचं आर्थिक बळकटीकरण असेल किंवा त्या ठिकाणी मार्टीसारखी संस्था स्थापन करण्याचा विषय असेल, ह्याच्याबरोबरच आम्ही अजितदादांना विनंती केली होती की अल्पसंख्याक विकास विभाग आपल्या पक्षाकडे घ्यावा. दादांनी तेही मान्य केलं आणि तो विभाग आज आमच्या पक्षाकडे आहे. या पक्षाच्या या संघटनेच्या माध्यमातून हे अल्पसंख्याक विकास विभागाकडून जे काही सवलती, जे काही फायदे अल्पसंख्याक समाजाच्या दारापर्यंत पोचवता येतात त्या पोचवण्याच्या दृष्टिकोनातून आराखडा तयार करणं हा सुद्धा या दौऱ्यातला एक उद्देश आहे. आणि म्हणून आम्ही कार्यकर्त्यांना त्या दृष्टिकोनातून तयारी करणे, त्यांची मानसिक तयारी करणे आणि त्यांना कामाला लावणं हा या दौऱ्यामागचा उद्देश होता. आमच्या पक्षाच्या बाबतीत अल्पसंख्याक समाजात फार सकारात्मकता आहे, पण एखाद्या दुसऱ्या गोष्टीमुळे लोक त्याचा विपर्यास करून आमच्या समाजाची डोक्यात काहीतरी वेगळा विषय, विषारी विषय पेरण्याचा प्रयत्न करीत असतात. त्यालासुद्धा रोखण्याची जबाबदारी आमच्या कार्यकर्त्यांची आहे. परंतु कार्यकर्त्यांना नक्की काय आहे, विषय काय आहे आणि आपल्या पक्षाची भूमिका अशी का आहे ही त्यांना कळालं पाहिजे. म्हणून आज आम्ही हा स संपर्क आणि आढावा दौरा सुरू केलेला आहे. त्यानुसार आज धाराशिवमध्ये, उस्मानाबादमध्ये आम्ही आलो. इथल्याही कार्यकर्त्यांचा या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्वांना चर्चेची संधी दिली गेली. सर्वांच्या चर्चेतून जे आलं त्यानुसार आम्ही आराखडा बनवून या पुढच्या काळात कामाला लागणार आहोत, जेणेकरून शिस्तबद्ध पद्धतीने संघटनेच्या माध्यमातून सरकारमध्ये आम्ही आहोत तर सरकारचा जो काही फायदा मिळत असतो अल्पसंख्याकांना तो देण्याच्या दृष्टिकोनातून, जसं काय मौलाना आझादच्या आर्थिक शिष्यवृत्तीबाबत सुद्धा काही जणांनी प्रश्न दिले किंवा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळातून मिळणाऱ्या कर्जाच्या बाबतीत काही अडचणी आमच्यापुढं सांगितल्या गेल्या, त्यासुद्धा आम्ही त्या ठिकाणी दूर करण्याचा तिथं ऑलरेडी आमची प्रोसेस सुरू आहे. की मौलाना आझाद महामंडळात एक चुकीचा विषय असा झाला की त्या स्थापनेच्या वेळेला घटना बनवली गेली आणि त्या घटनेत कर्ज देताना त्या ठिकाणी तारण हा विषय लावण्यात आला. आता विषय असा आहे की हा समाज पिछडा आहे, ह्याला मदत करणं आवश्यक आहे, म्हणून या महामंडळाची स्थापना झाली. आणि मग ते पिछडा समाज असताना त्यांच्याकडे प्रॉपर्टी असणं आणि त्या प्रॉपर्ट्या गहाण देणं किंवा तारण देणं हे कितपत योग्य आहे, म्हणून त्या गोष्टीची आमची वरच्या पातळीवर चर्चा झालेली आहे आणि घटनेत दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आता या महामंडळाची घटना दुरुस्ती जर करायची झाली तर त्याला मंत्रिमंडळाची मान्यता घ्यावी लागेल, म्हणून तो प्रस्ताव त्या पद्धतीने तयार करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. लवकरच तोही विषय त्या ठिकाणी निकाली निघेल. विधान परिषदेत त्या ठिकाणी माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी मला संधी दिली, ती वैयक्तिक दिलेली नाही आहे, मला माझ्या समाजाचं प्रतिनिधित्व मी करावं यासाठी दिलेली आहे. कारण विधान परिषदेत आमचं प्रतिनिधित्व संपुष्टात आलेलं होतं. एकही मुस्लिम आमदार, अल्पसंख्याक आमदार विधान परिषदेत नव्हता, म्हणून दादांनी मला ही संधी दिली आणि ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे की अल्पसंख्याक समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न विधान परिषदेत त्या निमित्तानं मांडले जावे. आता मी पहिलं अधिवेशन माझं झालं, त्या अधिवेशनात मी अनेक प्रश्न मांडले, कदाचित आपल्यापर्यंत ते आले असतील की जास्त करून माझं शिक्षणावर भर आहे की अल्पसंख्याक समाज जोपर्यंत शिक्षणात सक्षम होत नाही आणि शिक्षणात पुढे जात नाही तोपर्यंत या समाजाची प्रगती होणं शक्य नाही. आणि म्हणून शिक्षणाबद्दल जास्त त्या ठिकाणी आम्ही भर दिलेला होता आणि त्या संबंधीचे प्रश्न मी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन तीन प्रश्न लागले आणि त्यानुसार सरकारकडनं त्याचं सकारात्मक आश्वासनही आम्हाला मिळालेलं आहे की जसं काही उर्दू माध्यमाच्या शाळा असतील किंवा अल्पसंख्याकांच्या शाळा असतील, तिथं पोर्टलद्वारे जी भरती केली जात होती ते खरं तर चूक झालेली होती पहिल्या ह्याच्यात की रिक्वायरमेंट काढायच्या आधी कुठल्या विभागाच्या किंवा कुठल्या माध्यमाच्या जागा किती शिल्लक आहेत ह्याचं बनवून मग त्यानुसार जाहिरात सोडली गेली पाहिजे होती. तसं जाहिरात सोडली गेली नाही पोर्टलवर आणि त्यामुळं दुसऱ्या माध्यमाचे शिक्षक उर्दू माध्यमाच्या शाळावर घालण्यात आले आणि त्यांना दाखवण्यात आलं की इंग्रजीसाठी. असं होत नाही. उर्दू माध्यमाच्या शाळा, अल्पसंख्याकाच्या शाळा ह्या त्यांची मातृभाषा उर्दू आहे आणि मग उर्दू माध्यमातून न शिकलेला माणूस जर त्या विद्यार्थ्यांना शिकवायला तिथं आला तर उर्दू इंग्रजी माध्यम जरी शिकवायला लागला तरी त्याला ते उर्दू माध्यम म्हणजे जी काही मातृभाषा आहे त्या मातृभाषेशी जोडून तो विषय शिकवावा लागेल. त्या ट्रान्सलेशनचा एखादा भाग असतो, मग तो ट्रान्सलेशन त्याला उर्दूही कळत नाही, कन्नडी कळत नाही आणि मग तो काय करणार आहे? हे चुकीचं झालेलं मी निदर्शनास आणून दिल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी आश्वासन दिलं की ही चूक दुरुस्त करण्यात येईल आणि ते दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुराव्याला त्या ठिकाणी लागलेलो आहोत. असे अनेक प्रश्न आहेत जे आपण या ठिकाणी मार्गी लावायचा प्रयत्न करतो आहे अल्पसंख्याकाचा आणि ही सर्व माहिती ही सर्व आपले कार्यकर्त्यांना अवगत असावी म्हणून हा दौरा आमचा सुरू आहे.
आज आपण धाराशिव जिल्ह्याचा दौरा केलेला आहे. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे, त्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचा कशा पद्धतीचा वाटा आहे? आणि दुसरा विषय म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत हे अल्पसंख्याक समाजाला विश्वासात घेतलं जात नाही. अनेक कार्यक्रमामध्ये त्यांना डावललं जातं. अशा बातमीमध्ये बघितले तर आपण बघितलं असणार, पण आम्ही जाणून दिलेलं आहे, प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे सापंत वागणी दिली जाते. याबाबत आपण काय करणार पुढं?
नाही, मी सर्वांशीच बोललो. पेरेंट बॉडीचे आमचे अध्यक्ष, त्यांचेही काही तालुका अध्यक्ष, काही विभागाचे अध्यक्ष हे सगळे मला भेटून गेले. सगळ्यांची भेट झाली, कार्यक्रमातही ते उपस्थित होते. असा विषय नाही आहे. एखाद्या कार्यक्रमात होत जाता जाता एखादी चूक झाली असेल तर त्या चुकीला आपण तसं स्वरूप देणं योग्य होणार नाही. पण आमच्या अल्पसंख्याकाची या ठिकाणची जे काय रचना आहे, जी स्ट्रक्चर आहे, ते लोक चांगलं काम करतायत याबद्दल वाद नाही आहे. पण त्यांची ताकद पोचत नाही, कारण या जिल्ह्यात आज आमचा एकही आमदार नाही, खासदार नाही. अशा वेळेला त्यांना ताकद देण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि म्हणून तर दादानी माझ्यासारख्याला आमदार म्हणून केलं आहे की अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना किंवा अल्पसंख्याक समाजाला मदत व्हावी, ताकद वाढावी म्हणून मी त्यांना आराखडा दिला आहे की शिस्तबद्ध पद्धतीनं जर आपण एक चाकोरीनं जर कामाची मांडणी करत गेलो तर निश्चितपणानं ती मांडणी आपल्याला उपयोगी पडेल आणि अल्पसंख्याक समाजाला या निमित्तानं आपण काहीतरी देऊ शकू. जसं उदाहरणार्थ इथल्या इथल्याच नाही, संबंध महाराष्ट्रात तो प्रश्न आहे की अनेक कब्रस्तान आहेत किंवा ईदग्याच्या जागा आहेत त्या खुल्या पडलेल्या आहेत आणि खुली जागा पडलेली असली की कोणीतरी चार असंतुष्ट माणसं किंवा समाजविघातक विचार असणारी माणसं त्या ठिकाणी जाऊन काहीतरी नवीन उपद्व्याप तयार करतात, वातावरण कायदा सुव्यवस्थेचं बिघडवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्ही ठरवलं आहे की या दोन वर्षात या दोन वर्षात म्हणजे पंचवीस सव्वीस हे सुरू आर्थिक चालू आर्थिक वर्ष आणि सव्वीस सत्तावीस हे दुसरं आर्थिक वर्ष, या दोन आर्थिक वर्षात महाराष्ट्रातलं कुठलंही ग्रामीण भागातलं असेल, कुठलंही असेल, कब्रस्तान असतील किंवा ईदगाह असेल किंवा अशा ज्या काही प्रॉपर्टीज आहेत अल्पसंख्याकाच्या, त्या संरक्षित करण्याची जबाबदारी या अल्पसंख्याक विकास विभागामार्फत आपण करत आहोत. तसा आराखडा बनवण्याचे मी आदेश दिलेत, यापूर्वी दिले होते. त्यानुसार त्यांनी पहिला टप्पा माझ्याकडे सादर केला आहे जिल्ह्यातला की एवढे एवढे कब्रस्तान या या गावातले कब्रस्तान त्याला एवढा निधी लागणार आहे. तो सर्व प्रस्ताव एकत्रित करून आम्ही त्या ठिकाणी आमचे अल्पसंख्याक मंत्री आदरणीय भरणे मामांच्याकडे दिलेला आहे. येत्या काळात निश्चितपणाने त्याचा पाठपुरावा करून पहिल्या टप्प्याचं ते कामसुद्धा मार्गी लागेल. पेरेंट बॉडीचं आणि अल्पसंख्याक विभागाचं फार चांगलं इथं मेल आहे, असं काही नाही. आता एखाद्या दुसऱ्याचा फोटो आला नसेल म्हणून त्याला वाटत असेल की माझा फोटो घातला नाही म्हणजे आमच्यावर अन्याय झाला, असं होत नसतं. त्याचा फोटो निश्चितपणानं प्रत्येक कार्यकर्त्याचा येतो जो ज्या कामात आहे. आता जो कामातच नसेल, नुसतं कार्यक्रमाच्या वेळेला माझा फोटो लावा म्हणत असेल आणि सिंगल एकटा सजून धजून येत असेल, त्याची काही आमच्याकडं किंमत राहणार नाही. यापुढं कार्यकर्ता जो काम करेल त्याचीच किंमत माझ्या पक्षात असेल. आणि हे वर्ण आहे पार. आता आपल्यापुढे मी आमदार म्हणून बसलो आहे, मी सुद्धा काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि मी एक कार्यकर्ता काम करतोय म्हणून दादाने मला ही संधी दिली. वैयक्तिक ठीक आहे, माझ्यावर प्रेम आहे दादांचं, तो एक वेगळा विषय, पण समाजासाठी काम करतो, या समाजात फिरतो, महाराष्ट्रभर संघटना उभं करण्याचं काम मी करतो, सातत्याने यासाठी दौरे करत असतो, सातत्याने सफर करतो, मुंबईत बसून इथनं आलेल्या लोकांची कामं हाताळत असतो, काम करतो. म्हणून कार्यकर्ता म्हणून माझी एक किंमत आहे. त्या किमतीच्या माध्यमातून दादांनी मला ही संधी दिली. तशीच मीही पुढं अशाच पद्धतीनं लोकांना संधी देणार आहे जे पक्षासाठी संघटनेसाठी स्वतःला झोकून देऊन काम करतील. असं काही नाही, चांगलं आहे.
आजच्या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष का नाही?
आता होते पत्रकार परिषदेची त्यांना कल्पना दिली होती की नाही मला माहिती नाही, कारण अल्पसंख्याक म्हणून विशिष्ट विषय हाताळायचे होते. पण आत्ता कार्यक्रमात होते पाच मिनिटापूर्वी ते, त्यांना बाकीचे काही कामं असतील त्यामुळे ते हां असं काय नाही की हां लग्न होतं काहीतरी म्हणत होते ते लग्न
लग्न लग्न लग्न.
कार्यकर्ता आणि जे प्रतिनिधी आहेत ते प्रत्येक वेळेस काम करण्यासाठी धडपड करतात, परंतु अल्पसंख्याक विभागाचा जो बी विकास आहे तो प्रत्येक वेळेस मागच पडलेला आहे. अल्पसंख्याक ठिकाणाचा विकास कधीच पूर्ण झालेला नाही. फक्त आश्वासनं दिली जातात, परंतु अल्पसंख्याक विकास जसा हा जिल्हा मागासलेला आहे तसा अल अल्पसंख्याकसुद्धा मागासलेला आहे. त्यासाठी आपण काय बोलणार आहात?
निश्चितपणानं. म्हणून तर हा विभाग आग्रह करून आपण आपल्या पक्षाकडे घेतला आहे, अल्पसंख्याक विकास विभाग. आता फक्त आमच्या पक्षाकडे घेतला म्हणजे संपलं नाही आहे. आम्हाला त्याची कल्पना आहे की नीटनेटकेपणानं सादरीकरणाला महत्त्व आहे.
आम्ही जर सादरीकरण करायलाच कमी पडलो तर सरकारला नाव ठेवायचं आम्हाला काय अधिकार आहे? म्हणून हे सादरीकरण व्यवस्थित व्हावं म्हणून आजच्या बैठकीत सुद्धा सूचना दिलेल्या आहेत मी की ग्रामीण भागात सगळ्यांना जबाबदारी द्या. हे पदाधिकारी आहेत ना, प्रत्येक तालुक्याची एकेकाला जबाबदारी द्या असं मी जिल्हाध्यक्षांना त्या बैठकीत सांगितलेलं आहे. आणि त्या तालुक्यात ते फिरून अल्पसंख्याकांना कुठे काय काय गरज आहे, अल्पसंख्याक विकास मार्फत त्यांना आपण काय मदत करू शकतो ह्याचा आराखडा त्यांनी द्यावा. निश्चितपणानं तो आराखडा एकत्रित महाराष्ट्राचा करून आपण त्या विभागाला सादर करतोय आणि आमच्या पक्षाचे ते मंत्री आहेत, त्यामुळं काही असलं तरी आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेलेली जी कामं आहेत त्यांना ते अग्रक्रमानं ते मान्यता देतील. आणि या पुढच्या काळात तुम्हाला निश्चितपणाने मी सांगितलं ना की पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस एवढी वर्षाचा बॅकलॉग दोन वर्षात भरून काढायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यासाठी कुठेही कमी पडायचं नाही. लागेल तेवढा वेळ, लागेल तेवढं सगळी शक्ती त्यात आम्ही पणाला लावणार आहोत. त्यामुळे या पुढच्या काळात आपल्याला निश्चितपणानं तो फरक जाणवेल.
आपण मुस्लिम समाजाचं नेतृत्व करता म्हणून सांगताय आणि आपण शिक्षणावरती भर देणार आहे.
जी
मुस्लिम समाजामध्ये दहा बारा वर्षाचा मुलगा झाला की तो व्यवसायामध्ये उतरतो, तो मुख्य प्रवाहातून बाहेर जातो तो शिक्षणामधून. यासाठी त्यांना मुख्य प्रवाहात आणि शिक्षणामध्ये आणण्यासाठी आपण काही ठोस उपाययोजना राबवणार का? काय आपला अजेंडा आहे का? आणि असा आपण पक्षाला काय सुचवलं आहे का?
एकंदरीत पहिलं तर शिक्षण विभागात अनेक दुसऱ्या स्कीम्स आहेत की अशी मुलं वंचित राहू नयेत शिक्षणापासून, या वयाची मुलं, म्हणून त्यासाठी वेगळी स्कीम ते राबवले जातातच. पण आमच्या अल्पसंख्याकांच्या बाबतीत असं झालं की शाळांची दुरावस्था हे एक कारण, शाळांची दुरवस्था आणि पालकांची उदासीनता हे सुद्धा मान्य करावं लागेल की गव्हर्नमेंट जरी हे प्रयत्न करत असला तरी त्याला पाहिजे तेवढा प्रतिसाद पालकांच्याकडनं मिळत नाही. पण तोही आता मानसिकता त्यांची बदलावी म्हणून शाळांची स्वरूप बदलण्याचं काम आम्ही करतोय. आपल्याला माहिती असेल की दहा बारा वर्षापूर्वी एक स्कीम बंद झाली. अल्पसंख्याक विभागातल्या शाळांना दोन दोन लाख रुपये वर्षाला पाच वर्षे दिली जात होती आणि त्यातनं त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करावं शाळेचं हे अपेक्षित होतं. ती स्कीम बारा तेरा वर्षापूर्वी बंद झाली. दोन हजार बाराला शेवट दिला गेला, त्यानंतर ते बंद झालं. पण दादांनी जाणीवपूर्वक हे लक्ष घातलं आणि त्यांनी आपल्याकडनं म्हटले की जोपर्यंत शिक्षणाचा विकास होत नाही या समाजाचा तोपर्यंत हा समाज विकसित होणार नाही. केवळ आपल्या चार गटारी केल्या आणि चार रस्ते केले म्हणून समाज विकसित होणार नाही. म्हणून दादांनी जाणीवपूर्वक ते स्कीमला चेंज केलं आणि अल्पसंख्याक शाळा, अल्पसंख्याक बहुल मुलं असणाऱ्या शाळांना ज्यांचं सर्टिफिकेशन आहे त्यांना वर्षाला दहा दहा लाख रुपये अशी पाच वर्ष दिली जाणार आहेत. म्हणजे पन्नास लाख रुपये एका शाळेला मिळणार आहेत पाच वर्षात. त्यामुळे टप्प्याटप्प्याने ते त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करतील, शाळेचं रूप बदलेल, येणाऱ्या विद्यार्थ्याला पालकाला एक जाणीव होईल की नाही आता आपलं मुलं एक चांगले स्टँडर्ड शाळेत शिकतोय, ही त्यांना थोडंसं प्रोत्साहनात्मक होईल आणि त्या दृष्टिकोनातून पटवाढीलाही मदत होईल. आणि एवढंच नाही केलं दादांनी की फक्त शाळामधली मुलं, मद्रशामध्ये सुद्धा काही मुलं आमची शाळा शिकत आहेत, पहिलीपासून ते किमान दहावीपर्यंत शिकत आहेत, त्यांनाही त्या सवलती मिळायला पाहिजेत. म्हणून दादांनी मद्रसांचा समावेशसुद्धा केला. आणि मला आज सांगताना आनंद आहे की जवळजवळ पंचेचाळीस एक कोटी रुपये आम्ही यासाठी चोवीस पंचवीस या आर्थिक वर्ष, मागच्या आर्थिक वर्षात जे काही शिल्लक होते पैसे त्यातनं ते आम्ही जाहिरात सोडून त्या ठिकाणी प्रस्ताव मागवले आणि त्यांना मान्यतासुद्धा दिली. जवळपास तीनशे चाळीस शाळांना दहा दहा लाख रुपये आणि एकशे दहा मद्रशांनीसुद्धा त्यात सहभाग घेतला. सहभाग जास्तीने घेतला होता, पण काही तांत्रिक कारणामुळे जे कंप्लायन्स करू शकले नाहीत त्यांना देऊ शकलो नाही. म्हणून एकशे दहा मद्रशांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आज दहा दहा लाख रुपयाची मदत दिली, म्हणजे अकरा कोटी रुपये त्यांना गेले आणि जवळजवळ बत्तीसशे कोटी रुपये या शाळांना गेले. असं एक पंचेचाळीसशे कोटीपर्यंतचा निधी आम्ही गेल्या वर्षीच्या शिल्लक निधीमधनं हा दिला आहे. या वर्षीचे प्रस्ताव वेगळेच असणार आहेत, यावर्षी त्यात वाढ होईल तेही आम्ही देऊ त्या ठिकाणी. आणि काही जाचक अटी आहेत त्या अटींनासुद्धा त्या ठिकाणी वगळण्यासाठी म्हणून आम्ही निवेदनही दिले, दादांनी तसे आदेश दिले, तेही बदलण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. निश्चितपणाने येत्या काळात आपल्याला शै शिक्षण विभागात अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक परिस्थितीत बदल झालेला निश्चितपणानं दिसून येईल. बाकीची डेव्हलपमेंट तर होतच राहतील.
म्हणजे इथून पुढे अल्पसंख्याक विकास होणार असं आपलं म्हणणं आहे.
जी नक्की नक्की.
याच्यावरती आपण ठाम आहात की अल्पसंख्याकाचा विकास इथून पुढे होईल.
नुसता गप्पा नाही मारणार आम्ही, तर त्यासाठी सक्रिय सहभाग आणि सादरीकरणाची तयारी तेवढं तरी तिथंपर्यंत आमच्या हातात आहे, म्हणजे या कार्यकर्त्यांच्या हातात आहे माझ्या. सादरीकरण व्यवस्थित त्यांनी केलं की यांचा प्रतिनिधी म्हणून मुंबईत बसून मी त्या ठिकाणी निश्चितपणानं जेवढं काय सादरीकरण होईल ते सर्वच्या सर्व सरकारच्या माध्यमातून त्यांच्या पदरात पाडून देण्याचं काम मी निश्चितपणानं करेन.
जे पदाधिकारी निष्क्रिय आहेत, काम करत नाहीत, फक्त नावाला पद घेतात, अशा आपण त्यांचे पद बदलणार आहेत, पद काढून घेणार आहेत आणि नवीन कार्यकर्ता संधी देणार.
नक्कीच नक्कीच. हो,
असे धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणी आहेत का त्यांची आपण पद बदलणार आहेत?
नाही असं नाही आहे, त्याचा रिपोर्ट बनवला जाईल. तो रिपोर्ट माझ्या प्रदेशाध्यक्षांना सादर करायचा आहे मला, सुनील तटकरे साहेबांना, आणि तो रिपोर्ट ते आमच्या पातळीवरती गुप्त असेल, त्याची फारशी चर्चा किंवा ती काय जाहीरपणानं तो रिपोर्ट असणार नाही आहे माझा. त्या रिपोर्टनुसार आहेत ना, प्रत्येक जिल्ह्यात आहेत, धाराशिवच का, प्रत्येक जिल्ह्यात असे आहेत दोन चार दोन चार चेहरे की जे नियुक्तीपत्र घेऊन गेले तेव्हापासून आजपर्यंत कुठेच दिसले नाहीत.
पण आहेत का? म्हणजे बदल होणार, धाराशिव जिल्ह्यामध्ये बदल होणार.
हा बदल नक्की होणार. आता संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच किंमत राहणार, केवळ पदं घेऊन मिरवत फिरणाऱ्याला किंमत राहणार नाही.
Thank you.